नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत लिपिक पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, एकवीस ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशी या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, the Sindhudurg district central cooperative bank म्हणजेच बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या या बँकेमार्फत क्लर्क म्हणजेच लिपिक पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं आजपासून म्हणजेच पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. परीक्षेच्या सात ते दहा दिवस अगोदर उमेदवारांना हॉल तिकीट देखील वेबसाईटवरती उपलब्ध करून दिले जाणार आहे. वेबसाईटची लिंक तुम्ही या ठिकाणी बघू शकता, W W W dot Sindhudurg D C C dot com या संकेतस्थळावरती येऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. एकूण त्र्याहत्तर पदांची ही भरती असणार आहे. लिपिक पदं या व्हॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यासाठी तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. एम एस सी I टीचा कोर्स देखील तुमचा पूर्ण असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो, ज्या उमेदवारांनी लॉमधनं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे किंवा जे ए I I B किंवा सी ए I बीचा सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केलेला आहे, अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. हा कोर्स जर तुमचा नसेल केलेला तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, मात्र फक्त ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी कमीत कमी तुमची असणं मात्र आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, नियुक्ती झाल्यानंतर सर्वप्रथम अठरा महिने उमेदवारांना प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडच्या काळामध्ये अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच पर्मनंट केलं जाणार आहे आणि त्यानंतर बँकेच्या रूलनुसार लिपिक पदासाठी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, फीज पे करायची आहे, डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून ते व्यवस्थित अपलोड करायचे आहे. एकंदरीत ही प्रोसिजर या ठिकाणी असणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे, त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक न्यू स्क्रीन तुमच्या समोर ओपन होईल. त्या स्क्रीनवरती तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी email address, mobile number व्यवस्थित अचूक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती ही व्यवस्थित भरायची आहे. फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. परीक्षा शुल्क देखील बघू शकता, सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पंधराशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट, त्यानंतर प्रत्येक डॉक्युमेंटची काय साईज असायला हवी, संपूर्ण गाईडलाईन्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो, सिलेक्शन प्रोसिजर नेमकी कशी असणार आहे ते बघू शकता. लिपिक या पदासाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. या एक्झाममध्ये जे उमेदवार क्वालिफाय होतील अशा उमेदवारांना पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. एक्झामचा पॅटर्न जरी एकदा तुम्ही बघू शकता, यामध्ये सहा वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. नव्वद प्रश्न नव्वद गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी पंच्याहत्तर मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. हे प्रश्न इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही लँग्वेजमधनं विचारले जाणार आहे. आता यामध्ये उमेदवारांना कमीत कमी पन्नास टक्के गुण म्हणजेच पंचेचाळीस मार्क, नव्वदपैकी पंचेचाळीस मार्क ज्या उमेदवारांना मिळतील अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुलाखत झाल्यानंतर उमेदवारांची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती तयार केली जाणार आहे. फायनल मेरिट लिस्ट तुमच्या ऑनलाईन एक्झामचे मार्क आणि मुलाखतीचे मार्क या दोन्ही मार्कांच्या आधारे या ठिकाणी तयार केली जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पणजी, मडगाव आणि मपुसा हे एक्झाम सेंटर असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे डोमासाईल आहे ते असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रहिवासी जे उमेदवार आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या भरतीसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. काही कॅन्डिडेटसाठी जनरल इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेले आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालूस्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण बँकेमार्फत याच नंबरवरती याच ईमेल ॲड्रेसमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.